समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Swami Krupa या चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मौनी अमावस्या म्हणजे काय, मौनी अमावस्येचे महत्त्व आणि या अमावस्येच्या दिवशी जे काही आपल्याला छोटे छोटे उपाय करायचे आहेत ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी बघा. पुन्हा एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, मौनी अमावस्या ही अमावस्या आहे सतरा जानेवारी म्हणजेच शनिवारी, म्हणजेच आज बारा वाजून तीन मिनिटांनी, उत्तर रात्री बारा वाजून तीन मिनिटांनी आणि ही आहे उद्या म्हणजेच अठरा जानेवारी उत्तर रात्री एक वाजून एकवीस मिनिटापर्यंत. ही अमावस्या उद्या रात्री एक वाजून एकवीस मिनिटापर्यंत आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या म्हणजेच मौनी अमावस्या, जी मौन, स्नान आणि दानासाठी अत्यंत शुभ मानली जाते. अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी येणाऱ्या या दिवशी मौन व्रत पाळून पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, पितरांचे तर्पण, पिंडदान, दान पुण्य केल्याने पापातून मुक्ती आणि सुख समृद्धी मिळते अशी सुद्धा मान्यता आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला आता बघा बऱ्याच जणांना डिप्रेशनचा त्रास होत असतो, बऱ्याच जणांना मानसिक त्रास होत असतो. तर असे जे काही विशिष्ट तिथी येतात ना, म्हणजे समजा आता ही मौनी अमावस्या आहे किंवा इतर काही तिथी असतात, या विशिष्ट तिथीला आपण त्यावेळेस तशा काही सेवा केल्याच्या नंतर त्याचा प्रभाव आपल्या आयुष्यावरती नक्की पडत असतो. आणि ह्या विशिष्ट तिथीला आपण नक्की ज्या काही सेवा असतात त्या केल्या पाहिजेत. त्यामुळे आपल्या शरीरा शरीराला किंवा आपल्या आयुष्याला पापापासून मुक्ती, सुखशांती आणि आयुष्यामध्ये यशसुद्धा तितकंच मिळत असतं. तर बघा, ज्यांना मानसिक त्रास असतो, ज्यांना किंवा काही जणांना डिप्रेशनमध्ये असं बरेच जण असतात काही टेन्शनमुळं, या दिवशी मौन व्रत पाळून एखाद्या पवित्र नदीमध्ये सुद्धा स्नान करू शकतात. तसंच जे काही या दिवशी दान वगैरे, अन्नधान्य दान असेल किंवा दुसऱ्या इतर कुठल्या गोष्टींचं दान वगैरे तुम्ही करणार असाल, यापासून सुद्धा तुम्हाला सुख समृद्धी मिळत असते. ही अमावस्या म्हणजे मौनी म्हणजेच मौन, शांत राहणं. या दिवशी मन स्थिर होण्यासाठी मौन व्रत पाळलं जातं. हिंदू धर्मात या दिवसाला आत्मशुद्धी आणि आत्मचिंतनाचा दिवस मानला जातो. या दिवशी गंगा, यमुना किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करणं अत्यंत उत्तम मानलं जातं.
तसेच या दिवशी आपल्याला पितरांच्या शांततेसाठी शांतीसाठी तर्पण किंवा पिंडदान सुद्धा करायचं आहे, ज्यामुळे पितृदोष कमी होतो. तसेच आपल्याला ज्या काही छोट्या छोट्या विधी असतात ना त्या विशिष्ट तिथीला करायच्याच असतात. जसे की बघा, त्या दिवशी आपल्याला मौनी अमावस्येच्या दिवशी म्हणजेच उद्या सकाळी उठल्याच्या नंतर सुशिरभूत झालात तुम्ही, सगळे तुमचे काम वगैरे आटपून सुशिरभूत झालात. सुशिरभूत झाल्याच्या नंतर लगेच एक आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे आणि पितरांना नमस्कार करून पितृस्तुती तुम्हाला एक वेळा पठण करायची आहे. ज्यावेळेस तुम्ही पितृस्तुती पठण झाल्याच्या नंतर पितरांना पुन्हा एकदा नमस्कार करायचा आणि ते जे आसन आहे ते एका साईडला व्यवस्थित ठेवायचं, जेणेकरून प्रत्येक अमावस्येला म्हणा किंवा तुम्ही या अमावस्येपासून रोज तुम्ही पितृस्तुती सकाळी आंघोळ झाल्याच्या नंतर लगेच म्हणायची. देवपूजेच्या आधी पितृस्तुती म्हणून घ्यायची, दक्षिणेकडे तोंड करायचं, आसनावरती बसायचं, देवाच्या समोर नाही बरं का, घरामधला एखादा कुठलाही कोपरा शोधा, दक्षिणेकडे तोंड करून बसा, आसन घ्या, दक्षिणेकडे तोंड करून बसा आणि पितृस्तुती एक वेळा म्हणायची. पितरांना शरण जायचं आणि नमस्कार करायचा. नेहमी तुमचा आशीर्वाद आणि तुमची सदगती आम्हाला प्राप्त होऊ द्या, हीच तुमच्या चरणी प्रार्थना असं म्हणायचं आणि आसन उचलून ठेवायचं. रोज तुम्ही हा उपाय करा. बघा, बऱ्याचशा गोष्टी पितृदोषामुळे लग्न, नोकरी किंवा घर अशा बऱ्याच गोष्टींना खूप अडचणी येतात बरं का. त्याच्यामुळं ह्याच आपण जर प्रत्येक अमावस्येला किंवा रोज हे उपाय करत गेलो ना तर आपल्या घरामध्ये सुद्धा सुख शांती, घरामधील काही शैक्षणिक करिअर, प्रत्येक मुलांचं शैक्षणिक करिअर करिअर असेल, लग्न असतील, नोकरी असेल किंवा जे काही व्यवसाय असेल, घरात सुख शांती ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा या सगळ्या गोष्टींसुद्धा व्यवस्थित घडतील. म्हणजे जसं काही नोकरीसाठी अडथळे येणार नाहीत, लग्नासाठी अडथळे येणार नाहीत, सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडतील. बघा, आपण देवाचं पण सेवा करतच असतो ना, पण देवाच्या सेवेबरोबरच पितृसेवा सुद्धा तितकीच जास्त महत्त्वाची आहे. यापेक्षा जास्त पितृसेवा महत्त्वाची आहे. पितृसेवेच्या नंतर आपण आपल्या बाकीच्या सेवा करू शकतो. जर दोन्हीची जोड असेल ना तर आपल्या आयुष्यामध्ये काही कमी पडणार नाही. तसंच आपल्याला या दिवशी बघा, आता पितृ तुम्ही सकाळी पितृस्तुती वाचून घेतली ना, हे सगळं झाल्याच्या नंतर तुम्हाला परत हातपाय धुवायचे आणि मग तुम्ही देवपूजा वगैरे करू शकतात. मग त्या दिवशी आपल्याला सकाळी सूर्याला जलार्पण करायचं आहे. सूर्याला सुद्धा तुम्ही रोज जलार्पण करा. सूर्याला जलार्पण केल्यानंतर तुळशी मातेला जलार्पण करायचं आहे. नंतर तुमची देवपूजा वगैरे झाल्याच्या नंतर सकाळी त्या दिवशी दिवसभर मौन व्रत पाळता आलं तर अतिशय उत्तम. दिवसभर मौन व्रत पाळण्याचा प्रयत्न करा. नसेल शक्य तरी पण जास्तीत जास्त कमी बोलण्याचा प्रयत्न करा आणि त्या दिवशी दिवसभर नामस्मरण सुद्धा तुम्ही करू शकतात. ओम ह्रणी सूर्याय नमः म्हणा, ओम नमो श्री भगवते वासुदेवाय नमः म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ म्हणा. तुम्ही या कुठल्याही एखाद्या जपाचा तुम्ही दिवसभर नामस्मरण करू शकतात. आणि हे सगळं त्या दिवसभरात तुम्ही नामस्मरण तर करायचंच आहे, पण तुम्ही तुमची देवपूजा वगैरे झाल्याच्या नंतर जेवण करण्याआधी एखाद्या गरजूला त्या दिवशी डाळ म्हणजेच उडीद डाळ किंवा पूर्ण असे अखंड उडीद जे असतात ना बघा, डाळ केलेली नसते ते उडीद, ते उडीद किंवा तुम्हाला उद्या तांदूळ, ह्या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्हाला उद्या बघा, परत एकदा सांगते, उडीद म्हणजे उडीद डाळ नाही, पूर्ण अख्खे उडीद, उडीद आणि तांदूळ हे तुम्हाला उद्या दान करायचं आहे. तसेच तुम्हाला उद्या एखाद्या गरजूला एखाद्या वेळेचं जेवण म्हणा, जर समजा एखाद्या ब्राह्मणाला वगैरे तुम्हाला शिदा वगैरे नाही द्यायला जमलं तर तुम्ही एखादा आपल्या दारामध्ये ब्रा हे येतोच ना, कुणी पण मागायला वगैरे येतातच ना, त्यांना एक वेळेचं तुम्ही जेवण देऊ शकतात. तसंच उद्या गाईला सुद्धा आपल्याला घास खाऊ घालायचा आहे. गाईला सुद्धा थोडीशी हरभऱ्याची डाळ, गूळ आणि एक नैवेद्य हे सगळं घ्यायचं, गाईला खाऊ घालायचं, गाईची पूजा वगैरे करायची आणि गाईला सुद्धा नमस्कार करायचा. तसंच एक घास एक पोळी कुत्र्याला सुद्धा आपल्याला द्यायची आहे, कुत्र्याला सुद्धा एक पोळी द्यायची आहे आणि परत नंतर दुसरा घास आपल्याला कावळ्याला सुद्धा द्यायचा आहे. आणि बघा, ह्या सगळ्या गोष्टी अमावस्येच्या दिवशी तर आपल्याला प्रत्येक अमावस्येच्या दिवशी तर करायच्याच आहेत. जर पण जर तुमची काही अडचण असेल ना तर तुम्ही रोज तर करणारच आहेत ना, मग रोज तर तुम्ही गाईला घास देतातच, पुन्हा रोज सूर्याला जलतर्पण प्रत्येक जण करतच असेल. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या नित्यसेवेमध्ये रोज चालूच ठेवायच्या. पण उद्या तुम्हाला नाही जमलं तर तुम्ही पुढच्या अमावस्येला करा, असं काही नाही. पण हे सगळं आपल्याला उद्या रविवारी दान करायचं आहे. जर आपण एखाद्या कुठल्याही पवित्र नदीमध्ये स्था स्नान केलं तर अश्वमेध यज्ञासारखं सुद्धा आपल्याला या दिवशीचं फळ मिळतं असं सुद्धा म्हटलं जातं. आता बघा, जर आपण या दिवशी एखाद्या पवित्र नदीत ब्रह्ममुहूर्तावर जर स्थान ब्रह्ममुहूर्तावर जर स्नान केलं याचं सुद्धा खूप उत्तम फळ मिळतं. असं म्हटलं जातं की यामुळे पाप नष्ट होतात, यामुळे आपल्या आयुष्यातील जे काही आपल्या शरीराला लागलेले भोग आहेत, काही रोग वगैरे असतात, हे सुद्धा कमी होतात. पण असं नाही कितीही चुका करायच्या, काही कर्म वाईट करायचे आणि मग एखाद्या मोठ्या नदीत, पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करायचं, हे बरोबर नाही बरं का. करताना पण तितक्याच चांगल्या गोष्टी करा आणि हे पण करा असं सांगितलेलं आहे. नाहीतर असं आपण वाईट कर्म करायचे, लोकांचं वाईट करायचं आणि मग पवित्र नदीमध्ये स्नान केलं तरी सुद्धा त्याचा काय उपयोग नाही. तर बघा, हां, परत या दिवशी आपल्याला अजून जर समजा तुम्हाला ना एखाद्या मंदिरात वगैरे नाही जमला तर समजा जिथं काही ह्याचं पिंपळाचं वगैरे झाड असेल ना, तर तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा पिंपळाच्या झाडाला एक कलश पाणी अर्पण करायचं आहे, त्या झाडाची पूजा करायची आहे. तिथे सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे आणि तुम्हाला प्रदक्षिणा घालून तिथे सुद्धा पिंपळाच्या झाडाला सुद्धा नमस्कार करायचा आहे. ह्याच हे सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून त्याखाली दिवा लावणं हे सुद्धा अत्यंत शुभ काम आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी आपण सत्यनारायणाची कथा किंवा सत्यनारायणाची पूजा करणं सुद्धा शुभ मानलं जातं. तर आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्या. मौनी अमावस्येच्या दिवशी काय करायचं, कोणत्या सेवा करायच्या हे तर झालंच. हां, आणि या दिवशी तुम्हाला थोडीफार म्हणजेच आज शनिवारी तुम्ही थोडीफार घराची सुद्धा साफसफाई करू शकतात बरं का. आता मौनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला काय करायचं नाही, कोणत्या चुका करायच्या नाहीत हे आपण बघूया. मौनी अमावस्येच्या दिवशी चुकूनही मांसाहार, मासे, लसूण, कांदा यासारखे तामसिक पदार्थ खायचे नाहीत. या एक या दिवशी म्हणजेच अठरा जानेवारीच्या आधी म्हणजे शनिवारपासूनच आपल्याला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे, म्हणजे शनिवार आणि रविवार हा नियम आहे. म्हणजे आता प्रत्येकाची इच्छा. मौन अमावस्येच्या दिवशी राग, लोभ आणि नकारात्मक विचारांपासून सुद्धा आपल्याला दूर राहायचं आहे. असं म्हटलं जातं या मौनी अमावस्येच्या दिवशी मौन व्रत पाळायचंच आहे, पण कोणाच्या नादी पण लागायचं नाही, म्हणजे कोणासोबत भांडण वगैरे करू नका, नाहीतर आपल्याला वर्षभर परत नंतर आपल्या मागं कटकट लागल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं कोणाच्या नादाला लागायचं नाही, आपलं आपलं शांततेत राहायचं. मौनी अमावस्येच्या दिवशी राग, लोभ आणि नकारात्मक विचार विचारांपासून दूर राहायचं. असं न केल्यास आपण जे काही व्रत केलं त्या दिवशी किंवा पितरांसाठी ज्या काही सेवा केल्या, पितरांसाठी उपाय केले, ते त्याचं त्या व्रताचं फळ आपल्याला मिळत नाही. आपले पित्र आपल्यावरती नाराज होऊ शकतात. त्यामुळे आपल्याला या चुका करायच्या नाहीत. या दिवशी स्वच्छतेची सुद्धा तितकीच काळजी घ्यायची आहे. आपल्या आजूबाजूला घाण राहिल्यास बघा ना, घरामध्ये वगैरे घाण पडल्यास नकारात्मक ऊर्जा किती वाढते ना. त्यामुळं वातावरण सकारात्मक ठेवण्यासाठी, आपलं मन पवित्र ठेवण्यासाठी पॉझिटिव्ह विचार आणि सगळ्या काही सकारात्मकच गोष्टी करायच्या, वाईट काही गोष्टी करायच्या नाही. अमावस्येच्या दिवशी चुकूनही कुत्रा, गाय, कावळा यासारख्या प्राण्यांना त्रास द्यायचा नाही किंवा त्यांना त्यांना मारायचं वगैरे नाही. बघा, बरे कुत्र्याला वगैरे दगड फेकून मारायची उगीच एखाद्याला सवय असते, असं काही करायचं नाही. असं काही केलं तर ते अशुभ मानलं जातं आणि त्याचे वाईट परिणाम सुद्धा आपल्याला भोगावे लागतात. तर ही सगळी माहिती होती मौनी अमावस्येच्या दिवशी काय सेवा करायच्या, तुम्हाला सांगितल्याच आहेत थोडक्यात, आणि काही करायचं नाही हे पण सांगितलंच आहे. मौनी अमावस्या म्हणजे काय, हे सुद्धा सांगितलं आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही सांगताना चूक झाली असल्यास माफी असावी आणि सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.